नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पिंपळघर भिवंडी येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे GTC लाईव्हवरती. मित्रांनो, जरा नेटवर्क प्रॉब्लेम झाल्यामुळे आता लाईव्ह प्रक्षेपण थांबलं आहे. परंतु मित्रांनो, मला वाटते गट एकूण 6 पाडले होते, त्याच्यानंतर लाईव्ह प्रक्षेपण मित्रांनो थांबलं आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5वरून सोनारपाड्याचं सोन्या आणि रायफल 8181 पळणार होता, परंतु मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपणमुळे तुम्हाला अपडेट भेटले नाही. आत्ताच मित्रांनो मी अपडेट घेतले आयोजकांकडून. सोनारपाड्याचं सोन्या सुट्टा निकाल घेतला आहे रायफल आणि सोन्याने आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त असं स्पीड लागला आहे. एवढं वय होऊनसुद्धा तीच धमक आज पण सोन्याच्या अंगात आहे आणि प्रेक्षकांसाठी आज तुफान वेगाने सोन्या पडला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, मथुरसुद्धा आणि बाकासूरसुद्धा थोड्या वेळात पळताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.